महाराष्ट्रामध्ये कुणी मोठा लहान माणूस असेल, हा माऊली कोकाटे आज भारतामध्ये नंबर 1 चा पैलवान आहे. आणि त्याच तोलामोलाचा उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर हात वर करा. गंगावेश उपमहाराष्ट्र केसरी सिकंदरला सुद्धा पराभूत केला, त्याच्यासाठी सुद्धा टाळ्या होऊन जाऊया. आणि आज कुस्ती लागली ठका ठका, वाकड मुक्कामी पापण्या मिटूच नका. कुस्ती बघा आता, तुमच्या डोळ्याचं पारणा फिटणार, दिलेल्या बक्षाची रक्कम सुद्धा फिटणार, एवढी वादळी कुस्ती. का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. हो, सातारा अधिवेशनाला सिकंदरला पराभूत केलं प्रकाश बनकर वाकी भागातनं आणि फायनलला गेला होता. आणि माऊली कोकाटे धरल त्याला पाडत आलेला पुणे जिल्ह्याचे एक मुलुख मैदान येतो इंदापूर तालुक्यामध्ये अकलूज जवळ सराटी नावाचं गाव आहे पुणे जिल्ह्याच्या बॉर्डरवरती, तिथला हा माऊली कोकाटे हनुमान आखाड्याला सराव करणारा. गुरुवारी लावले वाजता गणेश भाऊ दांगट यांचा पट्टा आणि दोन्ही पायाला निकाल लावलेला प्रकाश बनकर, माळशिरस तालुक्यातला सोलापूर जिल्ह्यातला पहिला गंगावेश तालमीला सराव करणारा एक नंबर गुरु विश्वासदादा हरगुलेंच्या मार्गदर्शनामध्ये तयार झालेला हा पैलवान, ज्या विश्वासदादांना माऊली दमदाडे, सिकंदर शेख, प्रकाश बनकर, भैरू माने असे कितीतरी पैलवान घडवले, त्या विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा आहे. सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता का भीक मागे. अहो जशी राजाची राणी कधी भीक मागायला जात नाही, तसे सच्चे सद्गुरू लाभले दोन्ही पहिला पटलाला बनकर आणि तिथं सुटून निघतो प्रकाश माऊली. टाळ्या पाहिजे, टाळ्या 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 टाळ्या, पापण्या मिटूच नका, करा की टाळ्या जरा आता. सुटून निघाला, रटाळ कुस्ती होणारच नाही. गेल्या वर्षीपासून उपमहाराष्ट्र केसरी विशालप्पा कलाटे यांच्या डोक्यात होतं, त्यांनी सांगितलं म्हणून व्यक्त केला, यंदा ती कुस्ती लावलेली आहे. आपल्या गावाचं नाव, या पुणे जिल्ह्याचं नाव नागपूर अधिवेशनामध्ये झळकवणारे 95 पासून 98 पर्यंत लढणारे विशालप्पा कलाटे, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सुद्धा. पैलवान हे गावाचं, घराण्याचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं भूषण असतो. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असं असावं? हेची दान देगा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. गाड्या घोड्या इस्टेट सगळीच मागते. राजर्षी शाहून सांगितलं संपत्तीचे प्रकार. पहिली संपत्ती पुत्र शरीर संपदा. पहिली स्वतःच्या शरीराची बैठक मजबूत करा. शरीर माध्यम खलु धर्म साधना, शरीराच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करता येतं हे राजर्षी शाहूने सांगून दिलं. दुसरी संपत्ती पुत्र संपत्ती. पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा. पुत्र जर चांगला जन्माला आला तर 7 पिढ्याचं नाव करत असतोय, आणि पुत्र जर नालायक जन्माला आला तर 7 पिढ्याचं नाव मातीत घालत असते.
आणि तिसरी संपत्ती तुमची भौतिक संपत्ती, तुमच्या गाड्या घोड्या इस्टेटी सोनं नाणं. पण आधुनिक काळामध्ये लोक तिसऱ्याला मोठं म्हणायला लागली आणि पहिल्या दुसऱ्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. कोणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयात हरिक वाटे देवा, परमेश्वराला सुद्धा हेवा वाटला पाहिजे, अशी संतती जन्माला घाला. आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. किती पैलवान आहेत आपल्या गावामध्ये? यश काल आपण नंतर यश होता, यश नंतर होता शिवराज आणि कुणाल कसपटे. बाकीच्यांना वाटत नाही का की आमच्या घरामध्ये एखादा पोरगा असावा? नाही पैलवान तर क्रिकेटपटू असावा, नाही जमलं तर बास्केटबॉलपटू, नाही जमलं तर टेनिसपटू, नाही जमलं तर क्रिकेटवाला, काहीतरी करावा. नाही जमलं तर बसून चेस तरी खेळत. परंतु येणाऱ्या पिढीला शिकवायला पाहिजे, शिक्षणाबरोबर खेळ जपता येतो. याचं मूर्तिमंत उदाहरण समोर मोहन आहे, इकडे रोहिदास आमल्या, विक्रम पवळ्या, विठ्ठल मोहोळ सर, हेमंत माजिरे, हे लढणारी पोरं ग्रॅज्युएट आहेत. मी स्वतः post graduate MSc economics internet qualified आहे, एका बँकेत HR manager आहे. पण पैलवानगी करता करता हे सगळं जपता येतं. काय आव्हानांचं आहे, कुणी ये म्हणण्याला येत नसतं. आपल्या घरामध्ये एखादं खंद लागतं आणि पटा लागला प्रकाश बनकर, आणि ती पकड तोडून घेतली ती माऊली कोकाटे. शाबास. लोकांना करत होता माऊली कोकाटे, एक घट्ट आणि काटा लढा, माती घे जगात ज्याची त्याची. बोला, एक यशस्वी कुस्ती मैदान. इकडची डाव्या बाजूची मंडळी, ओ ओ मंडळी इकडची, अहो माय मावल्या मागं बसतात कुस्त्या बघतात, तुम्ही खुशाल उभा राहिला. बसा खाली सगळे, बाबा बसा, गंगावलेले दादा बसा खाली, दुसऱ्याकडे नका बघू, विनंती आहे, बसा खाली सगळे, बसा खाली. लाल शर्ट इकडे घातलेला शेख अडकवलेला, बसा खाली. डोक्याची येणी बांधलेला बस खाली, मागे माणसं आहेत, बाया माणसं बसले, बसा खाली. अख्ख्या गावाचं लक्ष लागलंय. इकडची मंडळी हो, लाल टोपी इकडं या कोपऱ्यातली मागं बायका बघतात कुस्त्या, बसा खाली तुम्ही, हाताची गाडी घालू नका, बसा खाली, विनंती, बसा खाली, बसा खाली पोरांना बसा, शूटिंग नंतर होईल, बसा खाली, डोळ्याने कुस्ती बघा. आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान महाखेल कुस्ती या युट्यूब चॅनल वरती लाईव्ह दाखवलं जाते. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे. आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी हा टास्क आहे. पैसे कुणाकडे नाही, सगळ्यांकडे आहे. पुत्र संपदा चांगली जन्माला घाला.
मध्यंतरी एक स्पोर्ट्स वरती सर्वे झाला होता. हरियाणामध्ये गुडगावमध्ये IT sector आलं आणि हरियाणामध्ये जसं IT sector वरती गेलं तसं तिथली क्रीडा संस्कृती वाढत गेली. त्याच्या इन्व्हर्स रिलेशन मध्ये महाराष्ट्रात परिस्थिती झाली. आपल्याकडे हिंजवडी IT park आलं, आपल्याकडे चांगल्या कंपन्या आल्या, पण आपली पोरं खेळापासून दूर गेली. सर्वे झालेला मी माझ्या मनचं सांगत नाही, जरा बघा तुम्ही. आपल्याकडे भौतिक सवलत आली पण आपली पोरं खेळापासून दूर गेली. आपली पोरं कुठं सगळे बार झालेले आहेत आता, सगळी तरुण पिढी तिकडे आहे. जरा प्रत्येकानं विचार करा, आपली लेकरं कुणाच्या संगतीत उठतात बसतात, आई वडील म्हणून पालक म्हणून आपण कमी पडतोय का हे जरा बघा. या मैदानातून काय आदर्श घ्यायचा तर आपल्या घरामध्ये एक सुसंस्कारी मनानं मनगटानं मजबूत अशी पिढी तयार करा. कोणी ये म्हणल्याने येत नसते. मगाशी गायकवाड साहेब येऊन गेले, कायदा नंतर असतो, बोलून गेल्यानंतर, अगोदर नसतो. अगोदर कमीत कमी हात उगारला तर धरायला ताकद तरी असावी. नाहीतर माणसं म्हणतात आमच्याकडे एवढ्या गाड्या आणि तेवढ्या गाड्या आणि पोराच्या नुसत्या हात पायाच्या काड्या. काय करायच्या गाड्याला म्हणून अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. गोविंद कवितकर सर आपलंही स्वागत आहे. संदीप नाना वाकडकर यांच्याकडून या गोष्टीसाठी 11,000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. नाहीतर एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचं धनी होणारी मंडळी कमी नाही. मी कशाबद्दल बोलतोय तुम्हाला कळलंच असेल. जरा बघा तुम्ही कुठे खर्च करताय याच्यावरून कळतंय तुम्ही काय संस्कारामध्ये वागताय आता. कारण ज्याचा वर्तमान चांगला असतो त्याचं भविष्य उज्ज्वल असतं आणि ज्याचा वर्तमान खराब असतो त्याचं भविष्य अंधारलेलं असतंय. आपल्या वर्तमानामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, आपल्या लेकरांवरती इन्व्हेस्टमेंट करा. गुंतवणूक करायची असेल तर आपल्या लेकरा बाळामध्ये गुंतवणूक करा. भविष्यात येणारं पीक सुद्धा आणि त्याची फळं सुद्धा चांगलीच असते. चला कुस्ती करा. प्रकाश आणि माऊली हळूहळू मातीचा चिखल अंगावरती व्हायला लागलेला आहे. अय पिपाने वाजवणारी का पडवत नाही रे? हा? चला कुस्ती करा माऊली आणि प्रकाश.
कोरोना मधला माल आहे हा सगळा. चला कुस्ती करा. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयात हरिक वाटे देवा. परमेश्वराला सुद्धा हेवा वाटावा अशी पिढी जन्माला यायला पाहिजे. एक यशस्वी कुस्ती मैदान हजारो प्रेक्षकांच्या साक्षीनं संपन्न होते. माणसाला माणूस टेकलेला, डोक्याला डोकं टेकलेलं आहे. आजूबाजूला जरा नजर फिरा, अवघाच रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट पक्ष सगळं सोडून लोक एकत्रित झाली. विविध देखता त्याचं नाव भारत आहे, विविध देखता त्याचं नाव कुस्ती आहे, विविध देखता त्याचं नाव वाकड ग्रामस्थ आहे. जरा उत्सव कमिटीसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. अख्खं गाव एका घोंगडीवरती आणलेलं आहे. जरा कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही. प्रकाश आणि माऊली आणि संपूर्ण मैदानामध्ये उत्सव कमिटी कैलासराव कलाटे, अतुल भुजबळ, राहुल विनोदे, रमेश विनोदे, चांगदेव वाकडकर, नितीन कलाटे, पहिला अजय कसपटे, अविनाश कलाटे, विजय राजा भुजबळ, मच्छिंद्र सायकर, सत्यसप्पा कलाटे, मोहनदादा बनकर, रणजितप्पा कलाटे, दिलीप बनकर, विजय विनोदे, पांडुरंग शेडगे, अनिल भुजबळ, किरण कळमकर, सुनील कळमकर, युवराज सायकर, प्रसाद कसपटे आणि सुदर्शन तालीम मित्रमंडळ वाकड गावठाण या सगळ्या मंडळींचा मनापासून धन्यवाद. आणि सुरेश भाऊ वाकडकर आणि संजय अर्जुन भुजबळ या उत्सव कमिटीचा मनापासून धन्यवाद आहे. म्हातोबा देवाचा उत्सव संपन्न होतोय वर्षानुवर्ष.